भारताचा वेस्ट इंडिजवर दणदणीत विजय. भारतानं अवघ्या अडीच दिवसात वेस्ट इंडिजचा पहिल्या कसोटी सामन्यामध्ये पराभव केला. वेस्ट इंडिजचा भारताने एक डाव आणि एकशे चाळीस धावांनी जबरदस्त पराभव केला आहे. भारत आणि वेस्ट इंडिज यांच्या दरम्यान पहिला कसोटी सामना नरेंद्र मोदी स्टेडियम अहमदाबाद येथे खेळवला गेला. वेस्ट इंडिजने टॉस जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. वेस्ट इंडिजचा पहिला डाव फक्त एकशे बासष्ट धावांवरती आटोपला. भारताकडून मोहम्मद सिराजनं चार, कुलदीप यादवनं दोन तर जसप्रीत बुमरानं तीन विकेट्स घेतल्या. भारत जेव्हा फलंदाजीसाठी आला तेव्हा भारताकडून यशस्वी जयस्वाल आणि के एल राहुल यांनी दमदार ओपनिंग पार्टनरशिप केली. यशस्वी छत्तीस धावा काढून बाद झाला. त्यानंतर साई सुदर्शन स्वस्तात परतला, परंतु के एल राहुल आणि शुभमन गिल यांनी जबरदस्त पार्टनरशिप केली. के एल राहुलने आपल्या कसोटी कारकिर्दीतील अकरावे शतक या ठिकाणी साजरे केले. शुभमन गिल पन्नास रन्स काढून आऊट झाला. त्यानंतर नंबर पाचवर ऋषभ पंतच्या अनुपस्थितीत ध्रुव जुरेलला संधी मिळाली. ध्रुव जुरेलने या संधीचे सोने केले. जुरेलने कसोटी कारकिर्दीतील आपले पहिले शतक या ठिकाणी साजरे केले. त्यानंतर नंबर सहा वरती बॅटिंगसाठी आला रवींद्र जडेजा. जडेजानं आपल्या कसोटी कारकिर्दीतील पाचवे शतक या ठिकाणी लगावले. भारताकडून तिघांनी शतक या ठिकाणी लगावले आहेत. रवींद्र जडेजा गेल्या काही कालावधीपासून बॅटिंगमध्ये जबरदस्त कामगिरी करत आहे. रवींद्र जडेजा हा आत्ताच्या घडीचा जगातील सर्वोत्तम कसोटी ऑलराऊंडर आहे यात शंका नाही. आत्तापर्यंत भारताकडून जे जे ऑलराऊंडर्स खेळले आहेत त्यांच्यापैकी रवींद्र जडेजाचं स्थान नक्कीच वरच्या पंक्तीत असणार आहे. रवींद्र जडेजाने आत्तापर्यंत भारतासाठी सदोतीस पॉईंट त्र्याहत्तरच्या सरासरीने तीन हजार आठशे शहाऐंशी रन्स व त्यासोबतच तीनशे चौतीस विकेट्स देखील घेतल्या आहेत. भारताने आपला डाव चारशे अठ्ठेचाळीस धावांवरती घोषित केला आणि वेस्ट इंडिजला बॅटिंगसाठी आमंत्रित केलं. लेकिन परंतु वेस्ट इंडिजचा दुसरा डाव देखील एकशे शेहेचाळीस धावातच आटोपला. दुसऱ्या डावात भारताकडून रवींद्र जडेजाने चार, मोहम्मद सिराजनं तीन आणि कुलदीप यादवनं दोन विकेट्स घेतल्या. आपल्या अष्टपैलू खेळासाठी रवींद्र जडेजाला player of the match awards देऊन सन्मानित करण्यात आलं आहे.
अवघ्या अडीच दिवसात भारत आणि वेस्ट इंडिज यांच्यातील पहिला कसोटी सामना संपलाय. भारताचा संघ वेस्ट इंडिज पुढे फारच जबरदस्त होता. वेस्ट इंडिजचा संघ तुलनेने अत्यंत कमकुवत होता आणि भारताचा सामना भारतात करणं वेस्ट इंडिजसाठी खूपच जड गेलंय. आता यानंतर दुसरा कसोटी सामना होईल आणि त्यानंतर वे ऑस्ट्रेलिया विरुद्ध तीन वन डे आणि पाच टी ट्वेंटी सामन्यांची मालिका होणार आहे. या तीन वन डे सामन्यांसाठी भारतीय संघाची घोषणा आज होण्याची शक्यता आहे. जेव्हा भारतीय संघाची घोषणा होईल त्याच्यावरती एक व्हिडिओ नक्की आपल्यासाठी घेऊन येणार आहे. या नवीन सिलेक्शन कमिटीच्या अंडर रोहित शर्मा आणि विराट कोहली यांचे पुनरागमन होईल आणि दोन हजार सत्तावीसच्या वन डे वर्ल्ड कपसाठी रोडमॅप तयार करण्यात येईल. मित्रांनो, गगनभरारी Limitless या आपल्या आवडत्या चॅनलवरती मी स्वप्नील कडू आपले सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, क्रिकेटबद्दलचे आमचे व्हिडिओ आपल्याला आवडत असतील तर आमचे चॅनल गगनभरारी Limitless नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. तोपर्यंत धमाल करा, मस्ती करा, क्रिकेट खेळा, बघा आणि एन्जॉय करा. Thank you.